भिवंडी तालुक्यातील वैजोळे गावामध्ये श्रीरामनवमी उत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहानिमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन देखील मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. अनेक ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. विशेष म्हणजे पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्र येत मोठ्या जल्लोषामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थांनी उत्साही असा प्रतिसाद दिला. उपस्थितांनी आपले मनोगत देखील या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने व्यक्त केले आहे.
गेली 25 वर्ष झाली. 2001 साली या श्रीराम मंदिराची वैजोल्या गावामध्ये स्थापना झाली आणि आज 2025 आहे. आज रौप्य महोत्सव वैजोला गाव हे श्रीराम मंदिराचा साजरा करत आहे आणि गेली 25 वर्ष 3.5 दिवसाचा सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह हा वैजोला गावामध्ये खंड न पडता अखंड चालू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा गावामध्ये भव्य दिव्य अशी प्रभू श्रीरामांची पालखी मिरवणूक निघाली आहे आणि तुम्ही बघता, हजारोच्या संख्येने आज भाविक या पालखीमध्ये सहभागी होऊन हरिनामाचा गजर करत, प्रभू श्रीरामांचा गजर करत संपूर्ण गावामध्ये पालखी आज प्रभू श्रीरामांची मिरवणूक निघत आहे.
सप्ताह होतो, कोणाकडे देणगी नाही, खुशीने कोणी दिलं तेवढ्याच घेतला जातो. पावती पुस्तक कोणाकडे जात नाही. गावाच्या बलाने आणि गावाच्या धार्मिक कामाने प्रत्येक माणूस स्वतःचा कमवलेल्या रुपयातून 10 रुपयाचा इन्कम असेल तर 1 रुपया या धार्मिक कामासाठी देतात. आणि मंदिर आणि मूर्त्या या सुद्धा गावानीच केलेल्या आहेत, कोणाच्याकडून आलेल्या नाही आहेत. परंपरा कायमस्वरूपी चालू आहे. रामचंद्र श्री रामाची आमच्या गावावरती फार मोठी कृपा आहे. कोरोनामध्ये सुद्धा इथं कुठली एकही व्यक्ती गमावलेली नाही. त्याच्यामुळे श्रीरामाचा उत्सव मोठा जोराने होत असतो आणि सर्व भाविकच त्याला तयार असतात. गोरगरिबांपासून सगळ्यांचा हातबोट लावून हा सप्ताह 25 वर्ष आतापर्यंत चालू आहे.
मी या रामनवमी उत्सवानिमित्त संपूर्ण देशवासियांना तसेच आमच्या गावातील तसेच आमने लोणार परिसरातील सर्व भाविकांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.